संभाजीनगरमध्ये रात्रीचा लॉकडाऊन लागू झालेला आहे, पण हा लॉकडाऊन कोरोनामुळे नाहीये तर एका बिबट्यामुळे लागू करण्यात आलाय. आता बिबट्याची दहशत इतकी वाढली आहे की संभाजीनगर सातच्या आत घरात पाय ठेवू लागलाय. संभाजीनगरात बिबट्यामुळे लागलेला लॉकडाऊन नेमका कसा आहे पाहूया रिपोर्टमधनं.
कधी उल्कानगरी, कधी प्रोझोन मॉलच्या पार्किंगमध्ये, कधी एस टी वर्कशॉपमध्ये. त्याच्या भीतीनं संभाजीनगरमध्ये लागू झालाय लॉकडाऊन. एरवी रात्री उशिरापर्यंत गजबजणाऱ्या संभाजीनगरात दिवस मावळताच शुकशुकाट होतो. कधी कुठे दबा धरून बसलेला बिबट्या आपल्या समोर येईल याचा नेम नाही.
बिबट्या हा बऱ्याच ठिकाणी आढळून आलेला आहे, जसं का उल्का नगरी झालं, आमच्या बाजूचं साईड शिवनगर झालं. आणि इतकी दहशत झाली त्या बिबट्याची की आज इथे शाळा बघा, या शाळेला सुट्टी दिली आहे त्यांनी. खूप दहशतीचं वारा वातावरण आहे. तिथं गर्दी असते पण आज गर्दीच नाही इथे रोडावर.
सर, ते पहिल्याने शंभूनगरमध्ये दिसला बरं का, त्याच्यानंतर उल्कानगरमध्ये दिसला आणि आज प्रतापनगर दिसला. त्याच्यामुळं हे बाकीचे स्कूल बंद आहेत. त्याच्यानंतर लोक येणारे जाणारे घाबरायला लागले, लोक दरवाजे लावून बसायला लागले, दहशत निर्माण झाली ना, त्याला लवकरात लवकर पकडावं.
या बिबट्याच्या शोधासाठी जुन्नर आणि नाशिकमधून तज्ज्ञांची दोन पथकही बोलावण्यात आली आहेत. वन विभागाची सहा पथकही नेमण्यात आली आहेत. पण तरीही तीन दिवस उलटूनही हा बिबट्या काही वन विभागाला सापडलेला नाही.
तो रोड रोडनं संध्याकाळच्या वेळेचा प्रवास म्हणजे बाराच्या नंतर बारा ते चारच्या दरम्यानचा त्याचा प्रवास असू शकतो. आणि आपल्याला जो स्पॉट झालाय तो तीन तीन वाजून एकोणपन्नास मिनिटाचा व्हिडिओ आहे याचा प्रोझोन मॉलचा. तर त्याचा त्या दिवसाचा पण तीन सत्तेचाळीस होता, हा तीन एकोणपन्नास आहे, म्हणजे चार बारा ते चारच्या दरम्यानचेच पूर्ण व्हिडिओ होते.
या बिबट्याच्या दहशतीमुळे सर्वसामान्य नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. लेकरांचं खेळणं बंद झालंय. बिबट्याची दहशत एवढी आहे की आता शहरातल्या काही शाळा आणि अकॅडमीही बंद ठेवण्याची वेळ आली आहे.
अकॅडमीला सुट्टी दिलेली होती आम्ही, कारण की मागील दोन तीन दिवसापासून शहरामध्ये अफवा पसरू लागली आहेत की बिबट्या मीन्स लेपर्ड हे आढळून येत आहे आणि ते सकाळी किंवा संध्याकाळी इकडे प्रतापनगर परिसरातसुद्धा कोणाला तरी दिसलेला आहे आणि आमची शाळा आणि आमची अकॅडमीसुद्धा या परिसरात आहे. त्यामुळं आम्ही मुलांच्या सेफ्टीसाठी आणि इथल्या नागरिकांसाठी आज अकॅडमीला सुट्टी देण्यात आलेली आहे.
आता बिबट्या तीन दिवसांपासून उपाशी आहे. अशा त्याला जेरबंद करणं गरजेचं आहे. पण या मोहिमेमध्ये वेगवेगळ्या पथकांचा ताळमेळ दिसत नाहीये. एखादं कुत्रं दिसलं तरी बिबट्या आल्याचा बोभाटा होतो, गावभर अफवांचा बाजार होतो, बिबट्याचा शोध भरकटतो आणि संभाजीनगरचा लॉकडाऊन आणखी वाढतो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या चर्चा आहे ती बिबट्याची. या गल्लीत दिसला, त्या गल्लीत दिसला, या भागात दिसला, त्या भागात दिसला. या चर्चेने छत्रपती संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली आहे. त्यामुळे तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये विचारलं क्या चल रहा है तर उत्तर मिळेल बिबट्या चल रहा है. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिलसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.